लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रमजान महिन्यात पिण्याच्या पाण्याचे वेळापत्रक बदलण्यासाठी शिवसेनेचे निवेदन. फुलंब्री शहरातील संध्याकाळी सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा वेळ बदलण्यात यावा. बातमी आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरात नगरपंचायतीतर्फे संध्याकाळी नळांना सोडण्यात येणारे पाणी रमजान महिन्यानिमित्त वेळापत्रक बदलण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की येणाऱ्या दोन मार्चपासून पवित्र रमजान महिन्याची सुरुवात होत आहे. फुलंब्री शहरातील वॉर्ड क्रमांक आठ आणि वॉर्ड क्रमांक बारामध्ये दररोज संध्याकाळी सहा ते सात वाजेदरम्यान नळांना पाणी सोडण्यात येत आहे. हे दोन्ही वॉर्ड मुस्लिम बहुल असून तसेच शहरातील ज्या ज्या भागात मुस्लिम समाज राहतात त्या भागात रमजान महिना संपेपर्यंत पाणी सोडण्याचे वेळापत्रकात बदल करून सकाळी किंवा दुपारी सोडण्यात यावे, कारण संध्याकाळच्या वेळी पवित्र रमजान महिन्यानिमित्त महिलांना उपवास म्हणजे रोजा असतो आणि संध्याकाळी रोजा सोडण्याची वेळ असल्याने हा बदल करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे फुलंब्री शहर प्रमुख उमेश दुतोंडे यांनी नगरपंचायत कार्यालयाचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांना निवेदन देण्यात आले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.